नमस्कार मित्रांनो, सत्य चर्चेमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. सध्या महाराष्ट्र राज्याच्या लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या असून चार जून रोजी निकाल लागणे आहे. या चार जून नंतर लोकसभेचे पुढील पंतप्रधान कोण होणार हे चार जूनला स्पष्ट होईल. परंतु सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये नवीन वाद चालू झाला आहे आणि हा वाद शिंगेला पोहोचला आहे. महाराष्ट्राचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पोस्टर फाडले, त्यामुळे महाराष्ट्र राज्यामध्ये तणाव निर्माण झाला आहे. काय आहे प्रकरण, हे का घडले हे प्रकरण, हे जाणून घेणार आहोत. मित्रांनो, सध्या महाराष्ट्र राज्याच्या शालेय अभ्यासक्रमामध्ये काही भारताची इतिहास, भारताची कला, त्याचबरोबर भारताची संस्कृती माहिती व्हावा यासाठी अभ्यासक्रमामध्ये काही अभ्यासक्रमामध्ये काही गोष्टी ॲड करण्यात आल्या आहे. त्यामध्ये मनुस्मृतीचे श्लोक देखील ॲड करण्यात आलेले आहे. या मनुस्मृतीच्या श्लोकामुळे महाराष्ट्र राज्यामध्ये सध्या तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. पुरोगामी विचारी असलेल्या संघटना, या महाराष्ट्र राज्यातील पुरोगामी असलेल्या संघटनांनी याला तीव्र विरोध केला आहे. काही काँग्रेसच्या पदाधिकारी आमदारांनी देखील याला विरोध केला आहे. मनुस्मृतीचा विरोध हा सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात चालू आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पोस्टर फाडले याचा आणि याचा काय संदर्भ आहे तो आपण जाणून घेणार आहोत. पंचवीस मार्च एकोणावीसशे सत्तावीस रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाराष्ट्रातील महाड येथे चवदार तळ्यावर संघर्ष केला होता. या ठिकाणी त्यांनी मनुस्मृतीचे दहन केले होते. याच ठिकाणी मनुस्मृती त्यांनी जाळली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे S C S T O B C महिला आदिवासी यांच्या स्वातंत्र्याची लढाई लढत होते आणि यांना ज्या गुलाम केलं आहे, एस सी एस टी महिलांना जे हक्क अधिकार नाकारण्यात आलेले आहे, एस टी ओबीसीच्या S C S T O B C महिलांचे जे हक्क अधिकार नाकारलेले आहे, तो हक्क अधिकार नाकारणारा ग्रंथ म्हणजे मनुस्मृती होय. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या मनुस्मृतीचे दहन केले होते. म्हणून आता या मनुस्मृतीमध्ये काही चांगला देखील भाग आहे असे काहींचे म्हणणे आहे. जे चुकीचं आहे ते सोडून द्या, त्यातलं जे चांगलं आहे ते आपण घेऊया. म्हणून यातले काही श्लोक अभ्यासक्रमामध्ये ऍड करण्यात यावे अशी चर्चा या ठिकाणी चालू होती, परंतु याला अनेकांनी विरोध केला. आज तुम्ही या ठिकाणी श्लोक ऍड करशाल, उद्या मनुस्मृती ऍड करशाल आणि उद्या मनुस्मृती लागूही देखील करशाल, म्हणून याचा मनुस्मृतीचा या ठिकाणी विरोध होताना आपणास दिसत आहे. परंतु याच ठिकाणी या मनुस्मृतीचा विरोध होत असताना जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पोस्टर फाडले, याचा संदर्भ आपण जाणून घेऊया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पंचवीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी महाड येथे मनुस्मृतीचे दहन केले होते आणि आता सध्या अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृतीचे काही श्लोक ऍड करत आहे, म्हणून त्याचा विरोध करण्यासाठी जितेंद्र आव्हाड महाड येथे चवदार तळ्यावर त्यांनी आंदोलन ठेवलं आणि या आंदोलनादरम्यान मनुस्मृतीच्या दहनाची त्यांनी आठवण करून दिली. असंच आंदोलन ते करत होते, परंतु या ठिकाणी त्या मनुस्मृती बरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेला पोस्टर सुद्धा त्या ठिकाणी आल्यानंतर अवधानाने हे पोस्टर फाडले गेले असं ते म्हणले आहे. पोस्टर फाडल्यानंतर महाराष्ट्रात तीव्र संतापाची लाट उसळली. त्यानंतर त्यांनी त्वरित मीडियाला संपर्क साधून हे जे घडलं आहे ते अवधानाने घडले आहे आणि मी माफी देखील मागत आहे असं त्यांनी स्पष्ट केले आहे. परंतु राज्यामध्ये सध्या वातावरण अत्यंत ट्रेस झालेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकीनंतर महाराष्ट्रातील असंतोष आपणास पाहावयास मिळत आहे. आजच्या या चर्चेमध्ये जितेंद्र आव्हाड यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पोस्टर का फाडले गेले या संदर्भात आज आपण चर्चा केली आहे. धन्यवाद.